नमस्कार मित्रांनो, 20 नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीची धुमधाम चालू आहे. काल 15 नोव्हेंबर देवकर आप्पाचा दिवस. काल भोकर येथे हजारो कोळी बांधवाच्या साक्षीने भोकर येथे प्रचंड मोठी सभा झाली. मित्रांनो, तिथे धाडस संघटनेचे संस्थापकीय अध्यक्ष शरददादा कोळी आलेले होते. खऱ्या अर्थाने समाजासाठी लढणारे हे व्यक्तिमत्व, प्रचंड संख्येने कोळी बांधव तिथे आलेले होते. भाऊसाहेब सोनवणे हा कोळी समाजाच्या युवा नेत्याने ती सभा ठेवलेली होती. मित्रांनो, हजारो संख्येने कोळी बांधव आले. शरददादांना त्यांनी साथ दिली. खरं म्हटलं तर शरददादा हे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्टार प्रचारक. काल त्यांनी सर्वांना अक्षरशः शपथ दिली आणि संकल्प करायला सांगितला की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना, त्यांची परिस्थिती नाजूक असताना, परिस्थिती नाजूक म्हणजे त्यांची तब्येत बिघडलेली असताना, ज्या आपल्या jalgaon gramin मतदारसंघातील ह्या आमदाराने, ह्या मंत्र्याने आदरणीय उद्धव साहेबांची साथ सोडली, खऱ्या अर्थाने लोकांच्या मनामध्ये त्याविषयी प्रचंड राग आहे. आणि काल शरददादांना सर्वांनी साथ दिली की आम्ही हा जो गद्दारीचा डाग jalgaon gramin मतदारसंघामध्ये लागलेला आहे, मी त्यांना बाप बदला गद्दार म्हणतो, तर त्यांना वाटतं त्यांनी राजकीय भूमिका बदलली म्हणून मी त्यांना बाप बदला गद्दार म्हणतो. तर gulabraopatil तसं नाही आहे. तुम्ही म्हणायचे की कतलिया कहीं सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में लोग पाप बदल लेते आणि मतलब के लिए काही लोग अपने बाप बदल लेते. तुम्ही पक्ष बदलला, मतलब के लिए बाप बदल लेते, म्हणून तुम्हाला gulabraopatil लोक बाप बदल्या म्हणतायत. आणि ह्या जळगाव ग्रामीणच्या मतदारसंघातील सर्व नागरिकांनी हा जो jalgaon gramin मतदारसंघावर जो लागलेला गद्दारीचा डाग आहे, gulabraopatil तो डाग पुसण्याचा संकल्प केलेला असल्याने आणि शरददादाने आदेश आणि विनंती केलेली असल्या कारणाने की देवकर आप्पा निवडले म्हणजे शरद कोळी निवडले, देवकर आप्पा निवडले म्हणजे कोळी समाजाला न्याय मिळेल, अशा प्रकारची भूमिका घेतल्यामुळे सर्व कोळी बांधवांनी, मतदारसंघातील सर्व कोळी बांधवांनी एक संकल्प केला की देवकर आप्पांना आपण आमदार निवडूया आणि ह्या jalgaon gramin मतदारसंघाला जो गद्दारीचा कलंक लागलेला आहे त्या कलंक पुसूया. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, गाडा गद्दारी. अनुक्रम नंबर 1 गुलाबराव बाबूराव देवकर, त्यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हावर आपण मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करूया. धन्यवाद.